अहिल्यानगर शहरात चायना मांजामुळे अनेक जण गंभीर जखमी. नागरिकांनी चायना मांजापासून स्वतःचे रक्षण करावे असे आमदार संग्राम जगताप यांनी म्हटले. मकर संक्रांत सणाच्या उत्साहामध्ये पतंग उडवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नायलॉन मांजाचा वापर झाला असून याचा दुष्परिणाम शहरातील अनेक नागरिकांना भोगावा लागत आहे. नायलॉन मांजामुळे शहरातील अनेक नागरिक जखमी झाले असून या मांजामुळे गळा कापणे, हात, पाय, डोके कापून गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्या आहेत. सरकारने बंदी घातली असताना देखील नगर शहरात अनेक ठिकाणी या नायलॉन मांजाची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावर होत आहे. नागरिकांसह पक्षी, प्राणी यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. चायना मांजामुळे उड्डाणपुलावर एका युवकाच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मकर संक्रांत निमित्त शहरात मोठ्या प्रमाणात पतंग उडवणे सुरूच आहे. मात्र या चायना मांजाचा वापर होत असल्याने नागरिकांनी सावधानता बाळगत दुचाकी किंवा पायी प्रवास करावा. उड्डाणपुलावरून जाताना तसेच प्रवास करताना वेग कमी ठेवून हेल्मेटचा वापर अवश्य करावा. सनरूफचा लहान मुलांना वापर करू देणं टाळावा. काही दिवस प्रवास करताना गळ्याभोवती मफलरचा व जाड कापडाचा वापर करावा. तसेच तरुणांनी देखील पतंग उडवताना चायना मांजाचा वापर टाळावे असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले.